Chandrapur जिल्हा पोलिसांकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की श्री गणेश विसर्जन सोहळा दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडू नये तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी एक अधिसूचना जाहीर केलेली आहे. यावेळी वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी दिनांक 6 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत शहरातील मुख्य मिरवणूक मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद राहील. सदर मिरवणुकीचा मार्ग असा असेल. प्रियदर्शनी चौकापासून सुरुवात होईल. प्रियदर्शनी चौक, जटपुरा गेट, पुढे आझाद चौक, गिरनार चौक, तिथून गांधी चौक, गांधी चौकपासून जयंत टॉकीज चौक, पुन्हा जटपुरा गेट, तिथून ही मिरवणूक दवा बाजार येथे येईल. त्यानंतर संत केवलराम चौक मार्गे दाताळा पुलावरून विसर्जन स्थळी जाणार. या ठिकाणी हा मार्ग संपेल. या मार्गावरती अधिसूचनेच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची वाहने नागरिकांनी पार्क करायची नाही. सदरचा मार्ग नो पार्किंग झोन तसेच नो हॉकर झोन घोषित केलेला आहे. या मार्गावरती कोणत्याही प्रकारचे हात ठेले लागणार नाही. मुख्य विसर्जनाच्या दिवशी चंद्रपूर शहरामध्ये नागरिकांना येण्या जाण्याकरिता काही पर्यायी मार्ग देण्यात आलेले आहे, ते पुढील प्रमाणे आहे. नागपूर रोडवरून बल्लारशाह व मूल रोडकडे जाणारी वाहने प्रियदर्शनी चौकातून बंद राहतील. या वाहनासाठी पर्यायी मार्ग वरोरा नाका उड्डाणपूल, सावरकर चौक तसेच बंगाली कॅम्प चौक राहील. मूल व बल्लारशाकडून नागपूरकडे जाणारी सर्व वाहने बंगाली कॅम्प, सावरकर चौक, वरोरा नाका उड्डाणपूल मार्गे वळवण्यात येतील. नागपूरकडून शहरात येणारी वाहने छोटा नागपूर, दाताळा चौक, देवाडा गाव, चौराळा टी पॉईंट, बिनबा गेट किंवा पठाणपुरा गेटमधून प्रवेश करतील. चंद्रपूर पोस्टच्या हद्दीतील नागरिकांना नागपूर, वणी, घुग्घुस, गडचांदूरकडे जाण्यासाठी रहमतनगर, नगीनबाग, बिनबा गेट, चोराळा, दाताळा मार्ग खुले राहतील. बल्लारशाह व मूलकडून येणारी हलकी वाहने bus stand, LIC office, Bagad खिडकी मार्गे किंवा जुनोना चौक मार्गे अथवा प्रसन्ना पेट्रोल पंप बाबूपेठ मार्गे शहरात प्रवेश करू शकतील, परंतु मुख्य मिरवणूक मार्गावर प्रवेशास बंदी राहील.
मुख्य मिरवणूक मार्गावरील रहिवाशांसाठी पार्किंगची व्यवस्था पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. जुबली हायस्कूल, महानगरपालिका बाजूची parking, Chanda club ground, Nagpur road येथील new English school ground, doctor Babasaheb Ambedkar महाविद्यालय, Saint Michael high school, Pathanpura gate व्यायामशाळा, D.Ed college ground Babupeth, Mahakali मंदिर ग्राउंड. बाप्पांच्या विसर्जनाकरिता येणाऱ्या सर्व भाविकांनी आपल्या मोबाईलची, दागदागिन्यांची, विशेष करून आपल्या लहान मुलांची काळजी घ्यावी. गर्दीत मुलांचा हात सोडू नये. शांतता व सुव्यवस्था अबाधित राखणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिलेल्या अधिसूचनेचे नागरिकांनी काटेकोरपणे पालन करावे, असे माननीय पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी जाहीर केले आहे व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.